जय काडसिद्ध. एकदा काय झालं, सहज बोलता बोलता प्रवचनाच्या महाराज म्हणाले की अरे बाबा तू सुद्धा मठाधिपती आहेस. आणि मी विचार करायला लागलो, मठाधिपती हो ठीक आहे, मठाधिपती आहेस असं म्हणाले महाराज. पण त्यानंतर महाराज असंही म्हणाले, अरे बाबा मठ हीच आपत्ती आहे. आणि त्यानंतर ते म्हणाले, मठ हीच आपत्ती आहे म्हणून करोडो रुपयाचा मठ सोडून मी हा इथे आलो. कारण काय केलं महाराजांनी, महाराज तसे लिंगायत मठाचे, सिद्धगिरी मठाचे अधिपती होते ना, पण शेवटी शेवटी महाराजांनी काय केलं, महाराजांनी तो मठ सोडून दिला, निघून आले आणि पाच वर्षे आमच्याबरोबर ते मुंबईत राहिले. आणि ते काय म्हणायचे, मठ हीच आपत्ती आहे. फक्त आपण एवढं समजून घेऊया. कारण काय होतं, आज काय झालेलं आहे माहिती आहे, ह्या मठाच्या माध्यमातून ज्या अनेक गोष्टी चालतात, ठीक आहे, सगळ्याच ठिकाणी असं नाही, बऱ्याच ठिकाणी चांगलं कार्य पण चाललेलं आहे, कळलं की नाही. पण मठ हीच आपत्ती असं का म्हणाले महाराज? म्हणाले, महाराजांसारखा आत्मज्ञानी महापुरुष असं म्हणतोय की मठ हीच आपत्ती. आता इथं बघा, एक वेगळ्या पद्धतीने मला सांगावं असं वाटतं. आपण काय झालं, आप-, हे शरीर आहे ना शरीर, आणि शरीरामध्ये आपण जीवात्मा जो आहे, चैतन्य जे आहे शरीरामध्ये राहिलेलं आहे, कळलं की नाही. पण हे शरीर कसं आहे, हे शरीर हीच आपत्ती आहे. म्हणून म्हटलं ना तुकाराम महाराजांनी, जन्माचे ते मुळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा. तुम्ही जन्माला आलात ना की बस संसार चक्राला सुरुवात झाली आणि आधी आणि व्याधीला पण सुरुवात झाली. आता आधी म्हणजे काय, आधी म्हणजे मानसिक त्रास, मानसिक दुःख, आणि व्याधी म्हणजे काय, व्याधी म्हणजे शारीरिक त्रास. ह्या दोन्ही गोष्टींची सुरुवात होते. कुठून सुरुवात होते? शरीर धारण केल्यानंतर. मग आता मला सांगा, आपण देहात आलोय, शरीरामध्ये राहतोय, कळलं की नाही. आणि महाराज म्हणाले मठ हीच आपत्ती, म्हणजे मठ म्हणजे काय, शरीर, शरीर हे मठ, मठच समजा. आणि या शरीराला म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, म्हणजे ही देहबुद्धी आहे ना, आपली देहबुद्धी सुटलीच पाहिजे. म्हणजे मी शरीर नाही, मी आत्मा, ह्याच आपला निश्चय व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आत्मबुद्धीचा निश्चय करायचा आहे, कळलं की नाही. आणि अनेक ग्रंथांमध्ये हेच सांगितलंय. आता आपला प्रमाण ग्रंथ काय, दासबोध आपला प्रमाण ग्रंथ आहे. मग महाराज काय म्हणायचे, दासबोध ग्रंथ जो आहे याचा अर्थ काय, आणि हाच ग्रंथ आपल्या संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ म्हणून का निवडला. महाराज म्हणाले, एक दिवशी असंच झालं, प्रवचन झालं आणि व्यासपीठावर महाराज महाराजांनी मला सम सम बोलावलं समोर, मला सांग दासबोध आणखी काय काय सांगतं.
लक्षात घ्या, देहबुद्धीच्या दास्यातून सुटण्यासाठी केलेला बोध म्हणजे दासबोध. हे अगदी सरळ सगळ्यांना आपल्याला माहीत झालेलं आहे. आणि देहबुद्धीचा आपल्याला निश्चय हे सोडायचं आहे, भाव सोडायचा आहे. मी शरीर नसून मी आत्मा आहे हा आपल्याला निश्चय करायचा आहे. म्हणून म्हटलं, त्यांनी काय म्हटलं की देहबुद्धीचा दास्यातून, लक्षात घ्या, देहबुद्धीचं दास्य आहे, दास्य, कळलं की नाही? आपण ह्यामध्ये अडकलोय, देहबुद्धीमध्ये अडकलेले आहेत. मग ह्या देहबुद्धीमधून बाहेर पडायचं आपल्याला आणि आपल्याला आत्मबुद्धीचा निश्चय करायचा असेल, मग आत्म आत्मबुद्धीचा जर निश्चय करायचा असेल मग त्याच्यासाठी आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जायला पाहिजे. आणि मग भाग्याने आपल्याला काडसिद्धेश्वर महाराज मिळाले आणि त्यांनी तेच सांगितलेलं आहे. कळलं की नाही? आणि ते म्हणाले, मी आत्मा असे हृदयी हा विश्वास ज्याचे ठाई नाही, ते मृगजळाचे डोही नावे सगट बुडबुडो गेले. लक्षात घ्या, मृगड मृगजळ मृगजळ त्यांनी काय म्हटलं, हे संपूर्ण विश्व म्हणजे काय? मृगजळ आहे, मृगजळ आहे. म्हणजे त्याला हा दिसतंय पण त्याला अस्तित्व नाहीये. ते कसं अनात्मा आहे, मायिक आहे, शाश्वत नाही, परिवर्तनशील आहे, बदलणार आहे. कळलं की नाही? आणि म्हणून म्हटले हे मृगजळाचे डोही म्हणजे मी आत्मा हा जर आपला विश्वास नसेल, मी आत्मा असे हृदयी हा विश्वास ज्याचे ठाई नाही, तर आपल्याला काय करायचं आहे? मी आत्मा हा निश्चय करायचा आहे. आणि जर आपण हा निश्चय केला नाही तर हे संसार सागर आहे ना, संसार सागर, भवसागर जो निर्माण झालेला आहे ना, हा मृगजळाचा डोह आहे, मृगजळाचा डोह. मग ह्यामध्ये बुडबुडवून गेले म्हणजे ह्यामध्ये बुडणार, भवसागर तरुण पलीकडे जाणार नाही. म्हणून भवसागर तरुण जर आपल्याला पलीकडे जायचं असेल तर मी आत्मा आहे हाच निश्चय आपल्याला करायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी सद्गुरूने सांगितल्याप्रमाणे, सद्गुरूच्या बोधाप्रमाणे आपल्याला आचरण करायला पाहिजे. सद्गुरू माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं आणि मी आत्मा आहे हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हावा, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. जय काडसिद्ध जय.